नमस्कार मैत्रिणी, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणी, आज आपण नवरीच्या जे ब्लाऊज डिझाईन बनवलेले आहेत, माझं जे ब्लाऊज कलेक्शन आहे बनवलेलं नवरीसाठी, ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर प्लीज मैत्रिणी, हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला असे छान छान डिझाईन्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला सर्वांनी लाईक तर नक्कीच करा. तर आपण काय करूया आता, एक एक मी जे 25 ब्लाऊज डिझाईन्स आहेत किंवा जे माझ्या बाही डिझाईन्स आहेत सर्व तुम्हाला आता एक एक करून मी दाखवणार आहे. तर प्लीज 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 मैत्रिणी, हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला मग आता तुम्हाला दाखवते, ही काठपदराची साडी आहे, ब्लाऊज आहे तिच्यावरचं शिवलेला आणि त्यानंतर हे पाहू शकता, ही एकदम पॅटर्न पहा, पैठणी साडीवरचा ब्लाऊज पीस आहे, याचा गळा वगैरे गोल आणि खूप सुंदर. आणि हे जे मी बनवलेलं आहे हे ब्लाऊज म्हणजेच मी तुम्हाला या ब्लाऊज पीसापासून हे बनवलेलं आहे आणि खूप सुंदर असा हा आकार आपल्या डिझाईनचा आलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपला हा डिझाईनचा आकार तयार झालेला आहे, बरोबर. तर पहा कशा पद्धतीने आपला हा आकार आहे, खूप सुंदर आपला आकार रेडी झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपली ही डिझाईन रेडी झालेली आहे. आणि त्याचनंतर त्याला काय केलेलं आहे, मी ह्या पद्धतीचे जे विकतचे लटकन असतात ते लटकन सुद्धा मी लावून घेतलेले आहे. त्याने काय झालेलं आहे, आपल्या ब्लाऊजला खूपच सुंदर असा लुक आलेला आहे. ओके, त्यानंतर हे जे ब्लाऊज आहे, हे ब्लाऊज आहे ते सुद्धा खूप एक पाहू शकता तुम्ही, लांब स्लीव्ज आहे आणि ते पण काठापदराचंच ब्लाऊज आहे. त्यानंतर त्याच्या जी बाही आहे त्याला काय आपण फ्रिल डिझाईन बनवलेली आहे. त्याचबरोबर हा गोल गळा आहे आणि जे लटकन बनवलेले आहेत जे ब्लाऊज म्हणजे साडीमध्ये जो ब्लाऊज आता साडी होती त्या कलरचे हे लटकन बनवले आहे आणि अशी ही खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपला हा लुक सुद्धा किती छान असा आलेला आहे. तर पाहू शकता किती. आणि याची जी प्राइस घेतलेली आहे मी ह्याची 400 रुपये ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे मी तुम्हाला अशी काही काही व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे किती सुंदर आपण हे डिझाईन बनवलेली आहे, बरोबर. त्यानंतर हा जो ब्लाऊज आहे तो अशा पद्धतीने बनवले आहे. तुम्ही पाहू शकता हा बोटनेक गळा आहे, तुम्हाला दाखवते अगोदर. हा हे पाहू शकता हा सर्कलचा बोटनेक गळा बनवलेला आहे आणि फ्रिलची जी बाही आहे ती फ्रिल बाही मी बनवलेली आहे. त्याचबरोबर हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. त्याचबरोबर पाहू शकता तुम्ही हा गळा हा चौकोनी पद्धतीचा म्हणजे चौकोनीचा गळा मी बनवून घेतलेला आहे. याचाही लुक खूप सुंदर असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे पाहू शकता पुढच्या बाजूने पण, आणि खूप सुंदर सुंदर आपले हे ब्लाऊज डिझाईन्स रेडी झालेले आहेत. त्यानंतर ही आहे बाही डिझाईन. तुम्हाला तर ही बाही डिझाईन मी दाखवलीच होती कशा पद्धतीने ही बाही डिझाईन मी स्टिच करून घेतलेली आहे. तर तुम्ही पहा किती सुंदर आपली ही बाही डिझाईन सुद्धा आलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीमध्ये कोणत्याही प्रकारची बाही डिझाईन बनवू शकता. तर त्यानंतर हे आहे ही एक बाही डिझाईन, खूप सुंदर अशी बाही डिझाईन बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा लुक ह्या बाही डिझाईनला आलेला आहे. तुम्हाला एक दाखवते मी.
तर ही बाही डिझाईन, ह्या बाही डिझाईनप्रमाणे मी ह्या पद्धतीने बाही डिझाईन करून घेतली होती. परंतु कस्टमर काय म्हणाले मला, आम्हाला लॉंग स्लीव्ज पाहिजे. मग पुन्हा मी काय केलं, ही लॉंग स्लीव्ज बनवून दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीची आपण बाही डिझाईन्स बनवून आपली झालेली आहे. त्यानंतर हा आहे ब्लाऊज. हाही ब्लाऊज काय केलेला आहे, मी बोटनेक वगैरे शिवून घेतलेला आहे आणि इथं ह्या पद्धतीचं बोटनेक आणि मागच्या बाजूने असा म्हणजेच थेंबासारखा आकार तयार केला, थोडासा थेंबासारखा आहे नाही तर थोडासा लंबकोळाप्रमाणे आहे. आणि हा ब्लाऊजसुद्धा किती छान असा आपला रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हा ब्लाऊजसुद्धा किती छान असा आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही पुढच्या बाजूचा आहे तो सुद्धा प्रिन्सेस कट आहे. तुम्हाला दिसतच असेल हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर याचा लुक जेव्हा आपण ब्लाऊज घालतो ह्या पद्धतीचे ह्या टाईपचा तो खूप सुंदर त्याचाही लुक आपला आलेला असतो. त्याचबरोबर ही आहे back neck blouse design. याच्या ब्लाऊजची पूर्ण उंची 12 इंच तयार आहे आणि ते कस्टमरांनी मला ह्याच पद्धतीचा एकदम छोटा ब्लाऊज होता मापाला पण, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीची ही डिझाईन बनवून रेडी केलेली आहे. हे जे बटन बनवलेलं आहे ते मी फॅब्रिकचं बनवलेलं आहे आणि त्याचबरोबर याची जी लेस आहे तुम्ही पाहू शकता, ही लेससुद्धा किती सुंदर आपली ही लेस अटॅच झालेली आहे. त्यानंतर तुम्ही खूप अशा पद्धतीची डिझाईनसुद्धा तुमच्या ब्लाऊजची बनवू शकता. तर त्याचबरोबर हे पाहू शकता तुम्ही हा जो गळा आहे ऑर्गन्झा साडीमधील हा ब्लाऊज आहे आणि तो मी स्टिच केलेला आहे. हा जो पानगळा आहे पानगळ्यामध्ये खूप सुंदर अशी आपण डिझाईन बनवलेली आहे. हा जो गुलाबी कलरचं आहे ते साडीतला पीस आहे, म्हणजे साडीतला जी ह्या कलरची साडी आहे गुलाबी कलरची राणी कलरची, तर खूप सुंदर ह्या आणि हे जे लेसमुळे ना ह्या डिझाईनला खूप छान असा लुक आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा सुद्धा हा प्रिन्सेस कट आहे, परंतु जो क्रॉस पट्टीवाला प्रिन्सेस कट आहे आणि त्याचबरोबर ही लेस कशा पद्धतीने लावली गेलेली आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर ह्या पद्धतीच्या आणि ह्या डिझाईनमुळे खूप सुंदर असा आपला ह्या ब्लाऊजला छान असं लुक आलेला आहे. तुम्हीच पाहू शकता किती छान असा आपला ब्लाऊजला लुक आलेला आहे. तुम्हाला दाखवते, खूप सुंदर ही डिझाईन रेडी झालेली आहे. तर पाहू शकता इतकी छान अशी आपली डिझाईन तयार होऊ शकते. तुम्ही जर व्यवस्थितरित्या डिझाईन व्यवस्थित फॉलो केला, माझ्या जे चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पण असे छान छान डिझाईन्स पाहायला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता ही जी डिझाईन्स आहे ही फ्रिल डिझाईन्स आहे आणि ही फ्रिल डिझाईन्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीचे डिझाईन्स तुम्ही बनवू शकता. तर आणि हे जे लटकन आहे ते पण ह्या पद्धतीचे नॉट्स वगैरे लावून मी व्यवस्थित हे डिझाईन तयार केलेले आहे. फ्रिल जी आहे ती पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. डबल लेस पण मी डबल लावून घेतलेले आहे. त्याचबरोबर हे पाहू शकता तुम्ही आता ही सुद्धा डिझाईन आहे ती आपण कशा पद्धतीने बनवलेली आहे ते पण मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला आहे. मी जास्तीत जास्त काय करते, जी कॅनव्हास पेपर लावून जास्त डिझाईन बनवत नाही, एकदम सिंपल सर्वांना जमेल अशी खेडेगावातल्या महिलासुद्धा सहज आपल्या ह्या साऱ्या डिझाईन्स ह्या पद्धतीने बनवू शकतात. त्यासाठी मी काय करत असते, नेहमी प्रयत्न करत असते. तर तुम्ही पण पाहू शकता या आपल्या ज्या डिझाईन्स आहेत त्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. ते प्लीज मैत्रिणींनो तुम्ही काय करायचं आहे, आपल्या जे चॅनल आहे त्याच्यावर येऊन आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर तुम्हाला या माझ्या डिझाईन्स कशा वाटल्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असे छान छान पुन्हा एकदा सांगते, अशा जे छान छान डिझाईन्स तुम्हाला जर शिकायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.